सर, शेवटचा प्रश्न, सुप्यामध्ये जे अतिक्रमण हटव मोहीम जी झाली त्याच्यावरून कुठेतरी राजकारण होतं ना, सुडबुद्धीने ही कारवाई झाली असं निलेश लंके म्हणतात.
राजकारण होताना दिसतं.
नाही, लंके काय म्हणतात त्याचं माझ्या दृष्टीने फार महत्त्व नाही आहे. असं आहे की ज्या ज्या ठिकाणी अतिक्रमण होत आहे किंवा सुपा वगैरे नाही, सगळ्याच जिल्ह्यामध्ये सार्वजनिक ठिकाणी ज्या ज्या अतिक्रमण झाले, माझ्या जिल्हाधिकाऱ्यांनी आता त्याचा एक नियोजन आराखडा तयार केलेला आहे की अशा सगळ्या सार्वजनिक जागेमध्ये जिथं अतिक्रमण झाले, जनतेची गैरसोय होते, बऱ्याच ठिकाणी त्या अतिक्रमणामुळे तिथं महिला, मुली यांचे छेडछाडीचे प्रकार वाढत चाललेले आहेत, चेन स्नॅचिंगचे प्रकार वाढत चाललेले आहेत. आता याच्यावर प्रशासनाने कारवाई केलीच पाहिजे ना. त्यामुळे मला वाटत नाही की काही वेगळे मांडण्याचं कारण आहे. आता ज्यांनी आपला धंदाच अशा भाडोत्री लोकांच्यावर उभा केलेला आहे त्यांना वाईट वाटणं स्वाभाविक आहे.